नुकत्याच संपन्न झालेल्या पोलीस भरतीत Nandgaon peth येथील तीन युवकांनी मेहनतीच्या बळावर पोलीस विभागात लागण्याचा संकल्प पूर्ण केला. सामान्य परिवारातून असलेल्या या अभिलाष शेंद्रेकर, प्रतिमा इंगोले, शुभम जोगे या तीन युवकांमध्ये शेतकरी, मजूर व ड्रायव्हर व्यवसायाने असलेल्या पालकांच्या मुलांनी मिळालेल्या यशाचे कौतुक, तर सिबा कौसर शेख हिने इंग्रजी वाङ्मयात राज्यस्तरीय पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ठाणेदार रेखा लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहारे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अरविंद देशमुख होते. विद्यार्थ्यांनी अभ्यास करून आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावे व आपल्या परिजनांचे नाव लौकिक करावे, असे प्रतिपादन ठाणेदार लोंढे यांनी केले. याप्रसंगी Nandgaon peth येथील विविध क्षेत्रातील नागरिक निलेश रघुवंशी, I am Sayyad, Datta Pandharikar, माजी सैनिक संतोष शेंद्रेकर, अखिल शेंद्रेकर, श्याम मोर्शे, अविनाश शिंदे, संतोष घलवार, हरिश्चंद्र इंगोले, शंतनू शेंद्रेकर, अजय चव्हाण, गुलाल अन्सारी, पोलीस कॉन्स्टेबल संजय देऊळकर, पत्रकार दिनकर सुंदरकर, पत्रकार निलेश सरोदे, अरुण राऊत यांच्या मोठ्या संख्येने वाचक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार राजन देशमुख यांनी केले, तर प्रास्ताविक आदर्श शिक्षक संदीप अलोकार व आभार ग्रंथपाल स्नेहल मुळे यांनी व्यक्त केले. Bureau report, the sting operation news, Nandgaon Peth.